हॅलो नाशिक सिटी. तर आज आपण दुसरा ब्लॉग बनवत आहे. तर ब्लॉगमध्ये सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. तर आज आपण चालवणार आहे ओला. तर फर्स्ट ऑर्डर घेतली आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला रिक्षा ड्रायव्हर असेल, त्यांना कोणाला ओला ॲप चालू करायचा असेल तर नक्की माझे संपर्क करा. मी त्यांना नक्कीच मदत करेल आणि चालू पण करून देईल. मित्रांनो, फर्स्ट ऑर्डर घेतली आहे. त्यांना पिकअप करायचं अंतर होतं मी जिथनं ऑर्डर घेतली तिथून 2 किलोमीटर. तर तिथं जायला मला लागले होते 4 ते 5 मिनटं. फायनली मित्रांनो, त्याच्याजवळ पोचायला मला 8 मिनटं लागले, कारण का तिथला रस्ता काही चांगला नव्हता एरियामधला. तर मला उशीर झाला तिथं पोचायला. आणि त्यांनी फर्स्ट ऑर्डर होती माझी पण आणि त्यांनी कॅन्सल वगैरे काही केली नाही. तर मित्रांनो, मी त्यांच्यापाशी पोचलो तर ते छोटंसं बाळ आलं होतं तिथं. तर त्यांनी पुढे पाठवले होते. त्यांचे मम्मी पप्पा पाठीमागणं येत होते. तोपर्यंत तो मला OTP सांगत होता. तर OTP होता आपला 7713. तर मित्रांनो, त्यांचं OTP टाकल्यानंतर ड्रॉप लोकेशन दिसतं आपल्याला, किती किलोमीटर आहे ते अंतर. तर मी OTP टाकल्यानंतर मला ते अंतर दिसलं 9 किलोमीटर. आणि ते होतं आपल्याला जायला मुंबई आग्रा हायवेने जायचं होतं. एकदम इझी होतं, 15 ते 20 मिनिटाचा रस्ता होता आणि ऑर्डर होती 9 किलोमीटरची मित्रांनो. पण त्यांची मम्मी पप्पा कोणी आले नव्हते. त्यांच्याकडे आले होते दोन छोटे मुलं मामाच्या इकडं सुट्टीला. तर त्यांनी त्यांना करून दिली होती ओला. तर आपण बी घरी कोणासाठी यूज करत असाल तर ओला सगळ्यात बेस्ट आहे. ओला यूज करा. लहान मुलांना कुठं पाठवायचं असेल तर ओला सगळ्यात बेस्ट आहे. त्यांची सर्व्हिस पण चांगली आहे. पैसे पण एकदम रिजनेबल घेतात ते आणि त्यांच्याकडून कुठल्याही असं गैरवर्तन होत नाही मित्रांनो. एकदम भारी अशी सर्व्हिस आहे त्यांची. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तर त्यांना घेऊन चाललो होतो मी आता. हा आहे मुंबई आग्रा हायवे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता मी तुम्हाला माहीत असेल मुंबई नाका, मुंबई नाका या सर्कलला पोहोचलो. तिथं काय एवढी गर्दी नव्हती. 3-4च्या दरम्यान गर्दी नसते मुंबई नाक्याला. जर गर्दी असते तर गुगल मॅपमध्ये लगेच दिसते, रेडवाला सिग्नल दिसून जातो आपल्याला का पुढे गर्दी आहे. गर्दी असते मित्रांनो ती म्हणजे फार द्वारकेला, ते पण कधी 5 ते 6 वाजता. तर तिथं जाताना मॅपमध्ये बघून घ्यायचं किती गर्दी आहे काय. ओलाची ऑर्डर लवकरात लवकर कंप्लीट करायची, नेक्स्ट ऑर्डर लगेच देतं आपल्याला. नंतर फायनली मित्रांनो, त्यांच्या ड्रॉप लोकेशनवरती पोहोचलो आणि त्यांचं बिल बनलं होतं 191. बघू शकता, 85 ते 191. तर मित्रांनो, आपल्याला घ्यायचे असते ते 181च, तर मी घ्यायची नाही मित्रांनो. आपली सर्व्हिस एक नंबर असते.